राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा सामाजिक न्याय विभाग प्रभारी भीमरावजी हत्तीआंबिरे यांचा जालना हिंगोली येथे दौरा असताना या दरम्यान हिंगोलीच्या वसमत येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यानंतर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या फार्महाऊसवर सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचे अध्यक्ष जयप्रकाशजी दांडेगावकर, तर या कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून भीमरावजी हत्तीआंबिरे यांनी येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील आलेल्या संपूर्ण मतदारकास आपली भूमिका बजावली, या ठिकाणी मार्गदर्शन केले. यानंतर माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी देखील मार्गदर्शन केले. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी, संबोधी मित्रमंडळ कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भीमरावजी हत्तीआंबिरे काय म्हणतात ऐकूया.
आज सगळ्याची जी लाडकी बहीण आहे, तुम्ही कार्यक्रमाला होते, आपले कोहली साहेब छान म्हणाले की लोकसभेत मताची झाली कडकी आणि म्हणून बहीण झाली लाडकी. त्या लाडकी बहीण योजनेसाठी समाज कल्याण खात्याचे सात हजार कोटी आणि आदिवासी खात्याचे सात हजार कोटी रुपये, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या म्हणजे काय म्हणजे ताटातलं वाटून फेकण्याचं काम सुरू. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेतून मिळाले पैसे घ्या, ते आपलेच पैसे आहेत. निवडणुकामध्ये आणखी काही देतील ते पण घ्या. आणि आता आपले समाज कल्याण अधिकाऱ्याला जाऊन विचारा, तो समाज कल्याण अधिकारी नाही राहिला सध्या, तो या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा टुरिस्ट एजंट झाला आणि ते केसरी टूर्सचा मालक प्रमाणे पुण्याचा आयुक्त झालेला आहे.